पंकजा मुंडेंना चान्स देऊन बघा एकदा.
सुप्रिया सुळे झाल्या तर खूप छान होईल.
सुप्रिया सुळे.
अरे बापरे.
यशोमती ठाकूर.
सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळे म्हणून एक मुख्यमंत्री व्हावी आपली.
सुप्रिया सुळे सगळ्यात.
सुप्रियाताई.
मंडळी, आपण बघितलं तर महाराष्ट्रात राजकारणाची उलथापालथ तर बघतोयच, पण पहिली महिला मुख्यमंत्री कोण व्हावं असा प्रश्न विचारल्यानंतर अनेक महिला असू देत किंवा पुरुष असू देत, नक्की काय उत्तर देणार आहेत हेच आपण बघणार आहोत. पहिली महिला मुख्यमंत्री झाली तर कोण व्हावी वाटतं?
सुप्रिया सुळे झाल्या तर खूप छान होईल.
काय वाटतं तुम्हाला, एक आपण महिला आहे तर महिलांचं राज्य यावं असं वाटतंय का सध्या?
हो, नक्कीच. महिलांसाठी आणि त्यांनी काही केलं तर नक्कीच आवडेल, महिला कोणी मुख्यमंत्री झाली तर.
काकी, काय वाटते, पहिली महिला मुख्यमंत्री कोण व्हावी?
सुप्रिया सुळे, कारण तिला राजकारणाचा चांगला अनुभव आहे, नॉलेजही आहे आणि प्रश्नही छान मांडते, त्यामुळे ती आपल्या महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री झाली तर मला आवडेल.
निश्चितच आहे महाराष्ट्राला.
पण असं काही गरजेचं नाही की मुख्यमंत्री महिलाच व्हायला पाहिजे. जो योग्य कॅन्डिडेट आहे तो मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
पण जर एखादी महिलाला खरंच उमेदवारी दिली तर त्यातली कोणती महिला असावी असं वाटतं?
पंकजा मुंडेंना चान्स देऊन बघा एकदा.
पंकजा मुंडे. पहिली महिला मुख्यमंत्री झाली तर कोण व्हावी वाटतं?
पहिली महिला मुख्यमंत्री, अरे बापरे. काही फिमेल कॅन्डिडेट आता इकडच्या इथे आता पाटील मॅडम आहेत कोणतरी, जी नॉर्थच्या, त्या झालं तर चालतील. त्या खूप अप्रोचेबल आहेत.
पण असं नाव आता बघा, सुप्रिया सुळे आहेत, रश्मी ठाकरे आहेत, प्रणिती शिंदे आहेत, यशोमती ठाकूर आहेत, सुनेत्रा पवार आहेत, अशा बऱ्याच जणी आहेत त्या मुख्यमंत्री, म्हणजे आपल्याला वाटतं की महाराष्ट्राची मुख्यमंत्री महिला झाली तर ही सक्षम महिला तिथं असावी, अशी कोण पाहिजे?
सक्षम महिला सुप्रिया सुळेच मॅडम सध्याचा फेस आहेत, तर त्या झालं तर चालतील, चांगलं आहे.
त्यांचं काम आतापर्यंत तुम्ही आवडतं तुम्हाला की काय?
त्या बोलतात खूप छान, त्याच्यामुळे डेफिनेटली त्या झाल्या तर नक्की चांगलं वाटेल.
पहिली महिला मुख्यमंत्री व्हावी असं वाटतंय का तुम्हाला? मुख्यमंत्री महिला असावी?
हो, असावी ना मुख्यमंत्री व्हावी. सुप्रिया सुळे म्हणून एक मुख्यमंत्री व्हावी आपली पुढच्या.
सुप्रिया सुळेंसाठी तुम्ही हे करताय?
येस.
त्यांची भाषणं वगैरे आतापर्यंत ऐकली, त्यांचं काम चांगलं वाटतं त्यांचं?
त्यांचं काम चांगलं वाटतं, कारण की त्यांचे नाव अजूनपर्यंत खूप वेळा ऐकलेलं मी, म्हणून ते पुढच्या मुख्यमंत्री व्हावे असं मला वाटतं.
महिला व्हावी असे माझं तरी मत आहे, कारण आतापर्यंत सगळे पुरुष नाही.
नाव सुप्रिया सुळे आहेत, प्रणिती शिंदे आहेत, रश्मी ठाकरे आहेत, त्याचबरोबर यशोमती ठाकूर आहेत, सुनेत्रा पवार आहेत, एवढ्या सगळ्या महिला आहेत. तर कोण वाटतं? तुम्ही आता बातम्यात ऐकलं असेल.
हा, मग सुप्रिया सुळे सगळ्यात
म्हणजे तिचं बोलणं चालणं जरा व्यवस्थित आहे.
आणि खरंच ती जे आता करते ना, ती सगळ्यांचं चांगलंच करते सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे आहे तशी बरी आहे.
तिच्याबद्दल तर एवढं ऐकलंय मी.
महिला मुख्यमंत्री व्हावे असं वाटतंय का maharashtra?
हा, मग ठीक आहे ना.
चांगलं होईल महिला झाली तर?
हा, होईल ना.
कोणतं नाव आठवतं मुख्यमंत्री महिला म्हटलं?
सुप्रियाताई.
भाषण ऐकलं त्यांची?
हा, मध्ये मध्ये ऐकलं, सेवा पण करतात ना येणाऱ्या जाणाऱ्यांची.
मंडळी, माझ्यासोबत काका आहेत. काकांना मी विचारते, काका, पहिली महिला मुख्यमंत्री झाली तर कोण आवडेल तुम्हाला, कोण व्हावी असं वाटतं? यशोमती ठाकूर आहेत, यशोमती ठाकूर आवडतं ते बरं, त्या झाल्या तर चांगलं.
यशोमती ठाकूर.
काय वाटतं, त्यामागे काय कल्पना आहे तुमची?
काय ती नवीन आल्यानंतर तिने काय केलं तर अशा करता, बाकी काही नाही.
पण आतापर्यंत काम आवडतं तुम्हाला त्यांचं?
हो, चालू आहे ते काम, बरं आहे.
पहिली महिला मुख्यमंत्री कोण व्हावी वाटतं आणि व्हावी का महिला मुख्यमंत्री?
होईल का नाही.
नाव कुणाच आठवतंय महिला मुख्यमंत्री असं पहिली महिला ही व्हावी असं म्हणतात?
म्हणजे
सुप्रिया सुळे आहेत, रश्मी ठाकरे आहेत, पंकजा मुंडे आहेत, प्रणिती शिंदे आहेत.
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे वाटतात व्हावे असं का? म्हणजे काय काम आवडतं त्यांचं?
नाही, काम वगैरे आवडतं, सर्वाकडे फिरतात ते सर्व याच्यामध्ये गाव खेड्यापाड्यातून तिथे जास्त काम करतात जास्त त्यामुळे.
मंडळी, महाराष्ट्राची मुख्यमंत्री महिला झाली तर नक्की ती कोण व्हावी याबद्दल आपण प्रश्न विचारला होता आणि याची उत्तरं सुद्धा तुम्ही आता ऐकलं असाल. पण तुम्हाला नक्की काय वाटतंय, जर पहिली महिला मुख्यमंत्री झाली तर कोण व्हावी हे कमेंट बॉक्समध्ये निश्चितच कळवा आणि याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.